नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोशागार विभाग अमरावती विभागाचं जे आलेली जाहिरात आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी, तर त्याच्या संदर्भातली जे अपडेटेड माहिती आहे तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. अमरावती विभागामधली जी लेखा व कोशागार पदासाठीची एकूण पंचेचाळीस पदाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. पदाचं नाव असणार आहे कनिष्ठ लेखापाल गट क, वेतनस्तर देण्यात आलेला आहे. याच्यासाठी अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या कार्यालयामध्ये या पदांची भरती राबवली जात आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास वर्ग, विमा प्र, आर्थिक दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आणि अराखीव खुला अशा कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. टोटल जागा ज्या आहेत त्या पंचेचाळीस आहेत. याच्यासोबतच दिव्यांगासाठी जे आहे त्या दोन पदे राखीव आहेत. तर हे संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज करता येणार, तर ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा जी आहे तर तुम्ही पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. तांत्रिकमध्ये तुमचं मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग जे आहे ते कंपल्सरी असणार आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एकोणवीस ते अडतीस आहे. मागास असाल तर एकोणवीस ते त्रेचाळीस आहे आणि अनाथ असाल, दिव्यांग असाल तर एकोणवीस ते पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. राखी राखीव खुला प्रवर्गामध्ये एक हजार रुपये परीक्षा शुल्क असेल आणि राखीव प्रवर्गामधून नऊशे रुपये परीक्षा शुल्क असेल. याच्यासाठी ही संपूर्ण जाहिरात जी आहे Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला डिटेलमध्ये पाहता येणार आहे. तर ही होती लेखा व कोशागार अमरावती विभागाची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी, तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.